न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांची बदली झाली शाळेमध्ये शिक्षकांचा निरोप समारंभाच्या वेळी शिक्षकांचा निरोप समारंभ असल्यानं यावेळेस विद्यार्थ्यांना रडू कोसळले यामुळे शाळेतील वातावरण भाऊक झाले असं चित्र दिसून आलंय निंबा पवार हे शिक्षक गेल्या एक वर्षापासून मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील शाळेत विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे कार्य होते त्यांनी मुलांना लावलेली माया आणि जिव्हाळा आणि केलेले ज्ञानदान यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये आपुलकीचे नाते निर्माण झाले होते त्यांच्या निरोप समारंभाच्या वेळी शाळेमध्ये भावुक वातावरण निर्माण झाले शिक्षकांची बदली झाल्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून विद्यार्थ्यांनी जेवणही केले नसल्याचं बोललं जात आहे आम्ही जेव्हा नवीन आलो तेव्हा आम्हाला इतकं आनंद नव्हता झाला पण नंतर हळूहळू जसं गावातील पालक विद्यार्थी यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं खूप आम्हाला ज्ञानदानासाठी खूप आनंद झाला आणि मुलं आम्हाला शिकवताना मुलं अभ्यास करत होते आणि त्यांचा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळाला त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी झालो आमची खूप इथं काम करण्याची खूप शाळा मोठी करण्याची आमची खूप इच्छा होती पण काही प्रशासकीय कारणाने शासनाने बदली केल्यामुळे मला नवीन शाळेत रुजू व्हावं लागतं खूप आनंद बी झाला आणि दुःख पण झाला की मी एका वर्षात एवढा लढा लावण्यात यशस्वी झालो याची पावती मला काल मिळाली पण मी त्या विद्यार्थ्यांना असं सांगतो की बदल हा निसर्गाचा नियम आहे तो तुम्ही स्वीकारा आणि याच्या पुढे तुम्हाला चालायचं आहे इथं थांबून चालणार नाही आता आज आताच तुम्ही अंकुर आहेत तुम्हाला खूप मोठं वठश्य व्हायचे तुम्हाला खूप मोठं व्हायचं आहे स्वतःसाठी जगायचं आहे वडिलांसाठी जगायचं आहे या गावासाठी तुम्हाला काहीतरी करायचं आहे तर तुम्ही त्या याच्यामध्ये गुरखटून न जाता पुढे चाला अभ्यास करा यशस्वी व्हा ही आमच्यासाठी खूप मोठी पावती असेल आमच्यासाठी हा मोठा पुरस्कार असेल नायगाव शाळा जर मला रिक्त दिसली तर मी डोळे बंद करून मी नायगाव शाळा सांगेल की मला नायगाव शाळा द्या कारण की मी त्या शाळेत काम केलेलं आहे मला तेथील पालकांचा तेथील गावाचा खूप मोठा सहकार्य आहे अनुभव आहे आणि ते मला भविष्यात सुद्धा सहकार्य करतील त्याच्यामुळे मी नायगाव सहज आणि डोळे लावून नायगावची निवड करेल सहकार्यांचे साथ कशी मिळाले सहकारी असे सहकारी मला मिळाले नव्हते आणि भविष्यात मिळणार पण नाही मला पाटील सर पाटील मॅडम झाले सर इतकं सहकार्य लाभलं मला कधीच वाटलं नाही की मी परक्या मी एवढ्या दीडशे किलोमीटर अंतर आहे पण मला कधीच वाटलं नाही की मी परक्या ठिकाणी आहे मला इतका असं वाटतं की हे माझ्या भाऊ बहिणीच आहेत आणि मला कधी काही अडचण असेल मला तर त्यांनी त्या अडचणीमध्ये चांगल्या मोलाचा सल्ला दिला आहे आणि मी त्यांच्याकडून अशा पेक्षा करून की मला मी जेव्हा बी त्यांना हा खाने ते माझ्यासाठी समती बदली या शाळेत आम फक्त अठ्ठ्याऐंशी आधार कार्ड होते आपल्याला एक्क्याण्णव पाहिजे होते पण काही मुलांचे आधार कार्ड काढण्यात आम्ही कमी पडलो कारण त्या मुलांच्या जन्मतारखेचा किंवा जन्मदाख्यांचा म्हणजे मिळाले नाहीत त्यांच्या आईवडिलांचे पण दा जन्मदाखले मिळाले नाहीत त्याच्यामुळे तो ती प्रक्रिया यशस्वी झाली नाही आणि त्या ठिकाणी आम्ही कमी पडलो आम्ही खूप प्रयत्न करे स्वतःहून सर मोठ्या गाडीनं मुलांना घेऊन मुक्तानगरला गेले आम्ही इथं गेलो करकीला पण काढण्याचा खूप प्रयत्न केला ते आधार कार्ड निघाले नाही आणि त्या निवड तीन आधार कार्डमुळे आज एका शिक्षकाला शि प्रशासनाने बदली केली आहे कुठेतरी या शाळेमध्ये पाचवा वर्ग पण उघडण्यात आलेला आहे पाचवा वर्ग आम्ही खूप आशेने पाचवा वर्ग उघडला होता आमची तर इच्छा खूप मोठी होती की हा पाचवीचा वर्ग आम्ही सहावीत नेऊ सातवीत नेऊ शाळा ही परिसरात सर्वात मोठी शाळा होईल असा आमचा मानस होता पण त्याच्यात आम्ही पैसे ठरलो किंवा इतरही काय नसतील त्याच्यात आम्ही त्यामुळे ती शाळा होऊ नाही मोठी कदाचित पुढे प्रयत्न नक्कीच असेल आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे नगर पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा